काय महाराष्ट्राचा माणूस नवीन पंतप्रधान बनणार आहे का, आणि तेही एक महिन्यात? असं काय बोलणं चाललं आहे पॉलिटिकल सर्कल्समध्ये दिल्ली आणि मुंबईमध्ये. बरीचशी नावं आहे ते मी तर तुम्हाला सांगेनच, पण ह्याच्या आधी हे समजणं जरुरी आहे की ही हलचल का मचते आहे. थोडे दिवस पहिले आपण ऐकलं असेल की आर एस एसने एक लॉबी फर्म you एसमध्ये हायर केली होती. बरंच त्याच्यावरती हल्ला कटला होता की हे का का ही लॉबी फर्म आहे आणि कशाला आर एस एसने असं करावं. पण ह्याचा एक समज अशी येऊन राहिली आहे की जी जेफ्री एप्स्टीनच्या फाईल्स आहेत. आता जेफ्री एप्स्टीन कोण आहे ते मी तुम्हाला सांगेनच. जेफ्री एप्स्टीनच्या ज्या फाईल्स आहेत त्याच्यात भारतच्या बरेचसे मोठे लीडर्सचं नाव आहे आणि त्याच्यानी भाजप आणि आर एस एसचं नाव खराब होतं, म्हणून ही लॉबी फर्मचं एक काम हे पण आहे. आता जेफ्री एप्स्टीन तो माणूस होता जो डील्स करवायचा, जो मोठे पॉलिटिशियन्सला मिळवायचा दुसरे पॉलिटिशियन्सशी किंवा बिझनेसमॅनशी आणि डील्स करवून द्यायचा, आणि तो त्याच्यामध्ये तो मुलींना पण सप्लाय करायचा आणि त्या मुली अंडर एज मुली होत्या, अगदी नाबालिग मुलींचं शोषण होत होतं. म्हणून आता त्या फाईल्स ओपन होत आहेत की कोण कोण अशी लोकं आहेत ज्याच्यात ज्यांची नावं ह्याच्यात आहेत. आता ऐकण्यात हे आलं आहे की भारतचे बरेचसे वरिष्ठ नेता, टॉप लीडरशिपमध्ये पण लोकांची नावं आहेत. आता एक ट्वीट सुब्रमण्यम स्वामी जे भाजपचे वरिष्ठ नेता आहे त्यांचंही म्हणणं आहे की असं मोठी नावं आहेत आणि फार लवकरच ते उघडकीला येईल. पण पृथ्वीराज चव्हाणनी चार दिवस पहिले हीच ट्वीट केली होती की जर ती नावं एक महिन्याभराच्या आत येतील तर नवीन पंतप्रधान जो असणार आहे तो महाराष्ट्रामधनं असणार आहे. तर आता अशी कोणशी नावं आहेत जी त्याच्यात येऊ शकतात? आर एस एसच्या कन्सिडरेशनमध्ये एक वरिष्ठ नेता आहे, तो आहे सध्या दिल्लीत, फार नाव प्रचलित आहे, नागपूरचे आहेत इतकं मी सांगून देते. आणखीन एक नेते आहेत ते पण नागपूरचे आहेत, ते सध्या मुंबईमध्ये आहेत. आणि आणखीन एक नेते आहे ते मुंबई मुंबईमधले आहेत, विदर्भचे नाही आहेत. अशी तीन नावं मी ऐकली आहेत आर एस एसच्या सोर्सेसनी की ज्यांचं कन्सिडरेशन चाललं आहे. जेफ्री एप्स्टीन फाईल्स किती लवकर उघडतात आणि असं ऐकण्यात आलं आहे की ज्या फाईल्स उघडता आहेत त्याच्यामुळे बरेचसे डेमोक्रॅट पार्टीज ज्या आहेत त्या त्यांच्याकडे अशी नावं आहेत जे काही लिंक्स बिझनेसमॅनचे पण आहेत, पॉलिटिशियन्सचे तर आहेतच आहेत. डील्स केल्या गेल्या आहेत बाहेरच्या देशांमध्ये ह्या बिझनेसमॅनला फायदा व्हायला, तर बिझनेसमॅनचे नावं पण येतील पॉलिटिशियन्सच्या बरोबर. तर आता तुम्ही मला गेस करून सांगा कमेंट्स बॉक्समध्ये की कोणाची नावं असू शकतात. धन्यवाद.